नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 16 मार्च 2024 सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे. गेल्या 4-5 दिवसामध्ये उजनीतून भीमा नदीमध्ये सोलापूर शहरासाठी, पंढरपूर शहरासाठी आणि मंगळवेढा शहरासाठी जे पाणी पिण्यासाठी पाणी सोडलेलं आहे त्या पाण्यामुळे आपल्या उजनी धरणातील पाणी साठ्यामध्ये किती घट झाली आहे, टक्केवारीमध्ये TMCमध्ये किती घट झाली आहे याची आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची स्थिती 488.980 मीटर एकूण पाणी पातळी, तर एकूण पाणीसाठा हा 1434.76 दशलक्ष घनमीटर अर्थात 50.66 TMC. तर उपयुक्त पाणीसाठा हा संपलेला आहे. मायनस साठ्यामधून जवळपास -368.05 दशलक्ष घनमीटर पाणी संपलेलं आहे, म्हणजे जवळपास 13 TMC पाणी संपलेलं आहे. -13 TMCपर्यंत उजनी धरण आलेलं आहे. टक्केवारी बघितली तर उजनी धरण हे -24.26% एवढ्यापर्यंत आलेलं आहे, म्हणजे जवळपास 25%पर्यंत मायनस उजनी गेलेलं आहे. तर गेल्या <clears throat> 11 तारखेला म्हणजे कालच्या 11 तारखेला 11 मार्चला संध्याकाळी 9 वाजता ज्यावेळेस उजनीतून भीमा नदीमध्ये पाणी सोडलं त्यावेळेस उजनी धरणाची टक्केवारीची स्थिती होती 18.65%, -18.65%. तर आता आहे 24.26%, म्हणजे जवळपास गेल्या 4-5 दिवसामध्ये 5.61% पाणी संपलेलं आहे. तर उजनी धरण पाणी सोडत्या वेळेस उजनी धरणामध्ये 9.99 TMC पाणी मायनसमध्ये गेलेलं होतं, तर आता सध्याला ते 13 TMCपर्यंत खाली गेलेलं आहे, म्हणजे जवळपास 3 TMC पाणी गेल्या 5 दिवसामध्ये संपलेलं आहे. आणखी 5 दिवस पाणी चालू राहणार आहे, म्हणजेच आणखी 5 दिवसामध्येही 3 TMC असं पाणी जाणार आहे. आणखी 5 पॉईंट म्हणजे 5.5 ते 6% आणखी पाणी कमी होईल, म्हणजेच 30%च्या -30%च्या पुढे उजनी धरण जाणार आहे. त्यामुळं उजनी धरणातून कालव्याला किंवा बोगद्याला पाणी सोडण्याची आशा आता मावळली आहे. बऱ्याच ठिकाणी करकंब, पेहे, पंढरपूर ज्या ज्या ठिकाणी कालवा फिरलेला आहे, उजवा असेल डावा असेल, त्या त्या भागातील लोकांमध्ये अफवा पसरली आहे की 15 दिवसाची पाळी सुटणार आहे. परंतु पाणी जरी सोडायचं म्हणलं उजनी धरण प्रशासनाला तर ते सोडता येणार नाही, कारण कालव्याची बेडपातळी ही 487 मीटरपर्यंत आहे. परंतु आता उजनी धरणाची बेडपातळी जर बघितली, एकूण पाणी पातळी 488वर आलेला आहे, म्हणजेच आणखी 5 दिवसामध्ये 1 मीटर पाणी आणखी कमी होऊ शकतं, म्हणजेच कालव्याच्या तोंडाचं पाणी जाणार आहे. -30%च्या पुढे गेल्यानंतर उजनी धरणातून कालव्याला पाणी सोडता येत नाही. त्यामुळे कोणीही पाणी सुटेल या आशेवर राहू नका, त्या पिकाचं नियोजन करू नका, कारण पाणी सुटणार नाही हे काळे दगडावरची रेघ आहे. त्यामुळं अशी अफवा कोणी अफवा पसरू नका आणि अफवेला बळी पडू नका, आशा निर्माण करू नका लोकांची, कारण लोकांमध्ये पाण्यासाठी सध्याला <clears throat> खूप विचारणा होते. परंतु उजनी धरण प्रशासनाने जे नियोजन केलं होतं त्या नियोजनाचा बोजवारा उडाला आहे. त्यामुळे आपली उजनी धरणाची परिस्थिती अशी आलेली आहे. त्यामुळेच आपल्याला उजनी धरणातून खरं तर कॅनलला आधी एक पाणी सोडायला पाहिजे होतं आणि नंतर कालव्यात नदीतून पाणी सोडणं आवश्यक होतं, परंतु तसं न करता डायरेक्ट नदीतून पाणी सोडल्यामुळे कालव्याचा विषय आता संपलेला आहे. जोपर्यंत पाऊस पडत नाही आणि उजनी धरणामध्ये प्लस 30% पुढं पाणी जात नाही तोपर्यंत कालव्यातून किंवा बोगद्यातून पाणी सोडण्याची तोपर्यंत आशा अजिबात नाही. त्यामुळे आहे त्या पाण्याचे नियोजन करणं गरजेचं आहे. बाष्पीभवनाचा वेग वरचेवर वाढतोय, कधी एका दिवशी कमी होतोय. काल 6.40 होता तर आज तो 5.95 मिलीमीटर एवढा राहिलेला आहे. सध्याला उजनीतून भीमा नदीमध्ये 6000 क्युसेकचा विसर्ग प्रतिसेकंद चालू आहे. त्यामुळे आणखी पुढील 5 दिवसामध्ये म्हणजे 21 तारखेला पाणी बंद होण्याची शक्यता आहे. 5 दिवसामध्ये जवळपास आणखी 5 ते 6% पाणी कमी होणार आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.